गेल्या अनेक दिवसांपासून सर्वांनाच प्रतीक्षा असलेल्या पावसाचं अखेर राज्यात आगमन झालं आहे. उकाडा आणि आर्द्रतेमुळे हैराण झालेल्या महाराष्ट्रातील नागरिकांना पावसामुळे थोडा दिलासा मिळालाय. पहाटेपासूनच मुंबईत विविध भागात पावसाच्या जोरदार सरी कोसळत आहेत. त्यामुळं वातावरणात थोडा गारवा निर्माण झालाय. राज्यात पुढील आठवड्यात कसं असेल वातावरण, कुठे रेड अलर्ट, हवामान विभागाचा इशारा काय, या सर्व गोष्टी आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रियंका, आपण पाहत आहात शंखनाद आवाज सत्याचा. गेल्या काही दिवसांपासून राज्यातील नागरिकांना प्रचंड उन्हाचे चटके आणि असह्य उकाडा सहन करावा लागत होता. मात्र आज पावसाचं आगमन झाल्यामुळे तापमानात काहीशी घट होण्याची शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांना दिलासा मिळू शकतो. दरम्यान पुढील तीन चार दिवसात राज्यात मुसळधार पाऊस होऊ शकतो असा अंदाज भारतीय हवामान विभागानं वर्तवला आहे. कोकणात सर्वत्र विजांच्या कडकडासह जोरदार पावसाची शक्यता असून त्यासोबतच सरासरी पन्नास ते साठ किलोमीटर प्रति तास वेगानं वारे वाहण्याचा अंदाज आहे. तर रत्नागिरीसाठी आज ऑरेंज अलर्ट असून त्यामध्ये शंभर मिलीमीटरहून अधिक पाऊस काही ठिकाणी पाहायला मिळू शकतो असाही अंदाज वर्तवण्यात आला आहे. सिंधुदुर्गसाठी देखील आज रेड अलर्ट आहे. काही ठिकाणी अतिवृष्टी होऊ शकते. तर कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रातील घाटमाथ्यावर देखील काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. कोल्हापूर आणि साताऱ्यातील घाटमाथ्यावर अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. तसंच मराठवाड्यात आज हलक्या पावसाची शक्यता आहे. मात्र विदर्भात वादळी वाऱ्यासह सर्वत्र पावसाची शक्यता असून संपूर्ण विदर्भासाठी आज येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी वादळी वाऱ्यांसह पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. सह्याद्रीच्या पर्वतरांगेत वसलेल्या मावळमध्ये मान्सूनचं जोरदार आगमन झालं असून रात्रभर मुसळधार पाऊस सुरू होता. तसंच पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. मागील काही दिवसांपासून नागरिकांना उन्हाचे चटके आणि असह्य उकाडा सहन करावा लागत होता. मात्र पावसाच्या आगमनामुळे तापमानात काहीशी घट होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. नैऋत्य मोसमी वारे शनिवारी सकाळी किंचित पुढे सरकत बारामतीत पोहोचले असून पुढील चोवीस तासांत पुण्यात तर अठ्ठेचाळीस तासांत मुंबईत येण्याची शक्यता आहे. रविवारपासून नऊ जून मोसमी वारे राज्यात प्रचंड गती घेणार असून आगामी पाच दिवस राज्याला अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला आहे. रविवारी कोकण, मध्य महाराष्ट्राला मुसळधारांचा लाल इशारा देण्यात आला आहे. तर पुढील चोवीस तासांत मोसमी वारे पुणे, मुंबई शहरात दाखल होईल असा अंदाज होता. मात्र हवेचा दाब अनुकूल नसल्यानं ते अडखळत पुढे जात आहे. महाराष्ट्र ते आग्नेय अरबी समुद्रापर्यंत द्रोणीय रेषा तयार झाली आहे. त्यामुळे राज्यातील हवेचा दाब नऊ जून पासून अनुकूल होत आहे. या स्थितीमुळे आगामी चोवीस तासांत पुणे तर पुढच्या अठ्ठेचाळीस तासांत ते मुंबईत येण्याची शक्यता आहे.
केरळ आणि तामिळनाडू भागात अतिवृष्टी सुरू झाली आहे. त्याचा परिणाम राज्यात दिसणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रातही तेरा जून पर्यंत मुसळधार ते अतिवृष्टी असा पाऊस होण्याचा अंदाज आहे.
सर्व प्रकारच्या पाळीव प्राण्यांसाठी अत्यंत गुणकारी इनोटॉक्स पौष्टिक आहार. नैसर्गिक वापरा, केमिकल टाळा. इनोटॉक्ससह रोगराईस आळा घाला. पशुखाद्य टेक्नॉलॉजिकल ऑडिटिव्ह उत्पादनासाठी महाराष्ट्रातील सर्व जिल्हे व तालुक्यात डीलर्स नेमणे आहे. अधिक माहितीसाठी संपर्क करा eight double four triple six two five four two, seven three eight triple seven five one five seven.